गव्हाच्या कुरड्या म्हटलं की बायकांना टेन्शनही येतच. त्या बनवायच्या कशा, त्याला मेहनत किती लागल, त्याचा वास किती येईल. जर असेच प्रश्न तुम्हालाही पडत असतील तर माझी ही रेसिपी शेवटपर्यंत पहा. तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे मी तुम्हाला 2 किलोच्या प्रमाणामध्ये गव्हाच्या कुरड्या बनवून दाखवणार आहे. तर मी इथे 2 किलो गहू घेतलेले आहेत. तर आता आपण याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. जर तुम्ही ह्याच पद्धतीने गव्हाच्या कुरड्या बनवल्यात तर तुमच्या राशींच्या गव्हाच्या सुद्धा कुरड्या एकदम पांढऱ्या शुभ्र बनतात. तर आता गहू स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपण याच्यामध्ये भरपूर सारं पाणी ओतून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही कुठल्याही भांड्यामध्ये जर गहू भिजत घातले असतील तर त्याला झाकण लावून आपण याला न हलवता साईडला ठेवून द्यायचं आहे. तर पाणी भरपूर ओतायचं आहे, त्याच्यामुळे गहू एकसारखा भिजला जातो. तर आता तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी ते पाणी असं फुगून आलेलं आहे. तर आता आपण हे पाणी पूर्ण ओतून टाकायचं आणि एक गहू एकदा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि मग दुसरं पाणी त्याच्यामध्ये ओतून परत आपण त्याला झाकण लावून साईडला ठेवून द्यायचं आहे. जर तुम्ही ही पद्धत रोजच्या रोज केला तर तुमच्या गव्हाचा अजिबात वास येत नाही आणि जर तुम्ही असं नाही केला तर गव्हाचाही वास येतो आणि कुरडीचा सुद्धा वास येतो. तर ही पद्धत खूप महत्त्वाची आहे आणि आपण ह्या पद्धतीने 3 दिवस गहू भिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी 3 दिवस गहू भिजवून झालेला आहे आणि चौथ्या दिवशी मी चिक काढायला घेणार आहे. तर आता तुम्ही मस्त माझा गहू भिजलेला आहे. तर आता मी तुम्हाला इथे मिक्सरमध्ये गव्हाचं चिक काढून दाखवणार आहे. तर इथं मिक्सरमध्ये पण चिक काढल्यामुळे मेहनत खूप कमी लागते आणि जर त्या मशीनमध्ये जर आपण चिक काढला तर त्याला मेहनत खूप जास्त लागते. आणि ह्या पद्धतीने जर चिक काढला तर एक अर्ध्या ते 15-20 मिनिटामध्ये आपला हा चिक काढून होतो. आणि आपण मिक्सरला चिक काढत असताना जास्त वेळ फिरवायचं नाही, 1-2 मिनिटाचा आपण हा मिक्सर फिरवून घ्यायचा आणि चिक बंद चालू करून मिक्सर फिरवायचा आणि ह्या पद्धतीने चिक काढून घ्यायचा आहे. तर मी पूर्ण पातेल्यामध्ये तो चिक काढून घेतलेला आहे आणि इथे मी पुरणाची गाळणी घेतलेली आहे. आणि आता आपण ह्याच्या पुरणाच्या गाळणीमध्येच थोडं थोडं पाणी टाकून आपण हा चोथा पूर्ण धुवून घेणार आहोत. तर इथे भरपूर सारे पाणी वापरायचं आहे. जेवढं तुम्ही पाणी जास्तीचं वापराल तेवढं तुमचं चिक पांढरं शुभ्र होतो. तर पाणी भरपूर ओतून तुम्ही तर हा पूर्ण चिक असा काढून घेतलेला आहे. तर आता मी इथे दुसऱ्या गाळणीने चिक गाळून घेणार आहे. तर माझ्याकडे इथे मी डीमार्टमधून आणलेली एकदम बारीक सुजीची स्टीलची गाळणी आहे. तर ह्याच्यामध्ये एकदम फटाफट ही चिक गाळून होतो आणि एकदम पांढरं शुभ्र चिक होतो. जर तुमच्याकडे अशी गाळणी नसेल तर तुम्ही डायरेक्ट कपड्यांनी हा चिक गाळून घ्या. तर तुम्ही पाहू शकता आपला चिक किती छान गळालेला आहे आणि त्याचा बारीक चोथा तो साईडला राहिलेला आहे. आणि आता मी याला झाकण ठेवून रात्रभर असंच ठेवून देणार आहे. तर आता तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी पाहू शकता त्याचं पूर्ण पाणी म्हणजे चिक पूर्ण तळाला बसलेला आहे आणि ते पाणीवरती साठलेलं आहे. तर आता हे पाणी आपण एकदम हलक्या हाताने काढून घ्यायचं आहे.
जर तुम्ही इथं थोडंसं पण हे पाणी ढवळला तर तुमचं चीक त्या पाण्यामध्ये मिसळला जातो आणि कुरड्या लाल होतात. तर ही पद्धत खूप म्हणजे खूप महत्त्वाची आहे. तर एकदम हलक्या हाताने आपण हे पाणी नितळून काढायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता आपला चीक पूर्ण बुडाला असा चिटकून बसलेला आहे. तर तो ढवळून आपण तो मिक्स करून दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून काढायचा आहे. तर इथे मी पातेल्यामध्ये ओतून घेतलेला आहे आणि आपलं एकदम परफेक्ट असं पातेलं भरलेलं आहे. तर आता ह्याच पातेल्याने आपण ह्या चिकाचं पाणी ठेवून घ्यायचं आहे. तर कमी किंवा जास्त अजिबात करायचं नाही, जेवढा आपला चिक आहे तेवढंच आपण इथे पाणी घ्यायचं आहे. तर आता आपण ह्याला उकळी काढून घेऊयात. तर आता पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, तर त्याच्यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. आणि आता आपण इथे गॅस बंद केलेला आहे आणि आता चिक हटायला घ्यायचा आहे. तर चिक हटत असताना दुसऱ्याला कोणाला तर मदतीस घ्यायचं आणि आपण चिक एकसारखा हटत राहायचा, म्हणजे बिलकुल आपण इथे थांबायचं नाही. एकसारखा चिक हटल्यामुळं आपल्या चिकामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि मस्तपैकी असा आपला चिक तयार होतो. तर इथे आपल्याला जास्त मेहनत लागते, पण एकसारखं चिक आपण हलवल्यामुळे ह्याच्या गुठळ्या होत नाहीत. तर तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने आपण पूर्ण चिक हटून घ्यायचा आहे. आणि आता चिक हटून झाल्याच्या नंतर आपण याला एकदम बारीक गॅसवरती 15 ते 20 मिनिटं हा चिक असं शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही सुद्धा ह्या उन्हाळ्यामध्ये या पद्धतीने गव्हाच्या कुरड्या बनवा. तर करायला एकदम जर आपण ह्या पद्धतीने बनवल्या तर एकदम सोप्या आहेत आणि वेळ खूप जातो, पण कुरड्या खाण्यासाठी खूप चविष्ट लागतात. आणि ते पाहू शकता तुम्ही चिक शिजल्यानंतर तो आणखीन थोडासा फुलतो आणि त्याला चांगला खालून वरून मिक्स करायचं, त्याला सतत हलवत राहायचं, नाही तर आपला चिक बुडाला चिटकला जातो. आणि आज आपला चिक पूर्णपैकी तयार झालेला नाही, तर मी आणखीन याला 2 मिनटं शिजवून घेणार आहे. तर आता चिक शिजलेला कसा ओळखायचा, तर इथे तुम्ही पाहू शकता तर चिकाचा कलर पूर्णपैकी बदलला जातो, तो ट्रान्सपरंट दिसतो आणि तो असा एकदम त्याला चमक येते, मग समजायचं की आपला चिक पूर्णपैकी तयार आहे. तर आता आपला चिक तयार आहे, तर मी तुम्हाला कुरड्या घालून दाखवते. तर तुम्ही पाहू शकता किती छान आपल्या कुरड्या पडत आहेत. जर तुमचा चिक चांगला शिजला नाही गेला तर कुरड्या तुटतात आणि जर चिकामध्ये तुमच्या चोथा थोडासाही गेला तर लाल होतात. जर तुम्ही पाणी रोजच्या रोज नाही बदलला तर त्या कुरड्याचा वास येतो. ह्या सगळ्या टिप तुम्ही लक्षात ठेवून जर ह्या कुरड्या तुम्ही अशा पद्धतीने जर कुरड्या बनवलात तर तुम्ही सुद्धा वर्षानुवर्ष ह्या गव्हाच्या कुरड्या आवर्जून बनवाल.
तर ह्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा यावर्षी कुरड्या बनवा आणि कशा झाल्या ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता तुम्ही पाहू शकता वाळल्यानंतर सुद्धा आपल्या कुरड्या एकदम पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. तर तळल्यानंतर तर तुम्ही पहा किती छान त्या फुलत आहेत आणि एकदम दुप्पट तिप्पट अशा फुललेल्या आहेत आणि एकदम मस्त खुसखुशीत आणि एकदम पांढऱ्या शुभ्र आपल्या कुरड्या तयार आहेत. तर कशा वाटल्या ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.